सातपूर शिवाजीनगर येथील कार्बन नाका परिसरात दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास कार्बन नाका भाजी मार्केटमध्ये मच्छी विक्रीचा व्यवसाय करणारा बावीस वर्षीय सूरज कटारिया हा युवक दुकान बंद करून घराकडे निघाला. दरम्यान कार्बन नाका येथील पेट्रोल पंपावर दुचाकीसह पेट्रोल भरण्यासाठी रांगेत उभा असताना मागून आलेल्या टोळक्याने सूरजच्या गाडीपुढे त्यांची गाडी पेट्रोल भरण्यास लावली असता सूरजने नंबरने पेट्रोल भरण्यास सांगितले. किरकोळ कारणावरून या चार ते पाच जणांच्या टोळक्याने एकटाच असलेल्या सूरज कटारिया या युवकास जबर मारहाण केली. या टोळक्याच्या मारहाणीत सूरज यास डोक्याला व पाठीत गंभीर मार लागल्याने जखमी अवस्थेतच त्याने सातपूर पोलीस ठाण्यात या अज्ञात टोळक्यांविरोधात तक्रार केली. सातपूर पोलिसांनी सूरज कटारिया यास पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठवले. दरम्यान चार दिवस उलटूनही गंभीर मारहाण करणाऱ्या टोळक्यावर पोलीस काहीच कारवाई करत नसल्याचे कटारिया कुटुंबियांची तक्रार आहे. तर या घटनेनंतर सातपूर पोलिसांनी या मारहाणीचे सीसीटीव्ही फुटेज तपासले, मात्र संबंधितांचे चेहरे स्पष्ट दिसत नसल्यानं तसेच त्यांची ओळखही पटत नसल्याचे सांगितले. तर एकीकडे मारहाण करणारे टवाळखोर मोकाटच असल्याचं चित्र आहे. या मारहाण प्रकरणी पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल वाघमारे हे करीत आहेत.